वाद, तक्रारी आणि न्यायालयीन गोंधळ आणि यातच बळी ठरला विकास. PMRDचा बहुचर्चित विकास आराखडा अखेर रद्द करण्यात आला आहे. हे नेमकं काय प्रकरण आहे आणि यामुळे पुढे काय होणार, चला समजून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाचा PMRD बहुचर्चित प्रारूप विकास आराखडा अखेर रद्द करण्यात आला आहे. सुमारे 6000 चौरस किलोमीटर क्षेत्रासाठी तयार करण्यात आलेल्या या आराखड्याची प्रक्रिया आता पुन्हा नव्याने सुरू करावी लागणार आहे. मुख्यमंत्री आणि PMRDA चे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील सूचना दिल्या असून विकास आराखडा रद्द करण्यात आल्याची प्रतिज्ञा सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात येणार आहे. गेल्या 8 वर्षाहून अधिक काळ रखडलेली ही विकास आराखड्याची प्रक्रिया पुन्हा राबवावी लागणार असून त्याचा आदेश PMRDA ला देण्यात आला आहे. PMRDA ला नुकताच सरकारचा आदेश प्राप्त झाला असून नव्याने आराखड्याची प्रक्रिया करताना रस्ते, आरक्षणे आणि इतर झोन निश्चित करण्यासाठी आणखी विलंब होण्याची शक्यता आहे. तर नेमकं काय घडलं हे पाहूया. 2015 मध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडसह आजूबाजूच्या गावांचा सर्वसमावेश विकास साधण्यासाठी PMRDA ची स्थापना करण्यात आली. त्यानंतर 2017 मध्ये संपूर्ण क्षेत्रासाठी विकास आराखडा तयार करण्याचा इरादा जाहीर करण्यात आला. 2 ऑक्टोबर 2021 रोजी प्रारूप आराखडा प्रसिद्ध झाला आणि त्यावर तब्बल 67,000 हरकती व सूचना नागरिकांकडून प्राप्त झाल्या. तर आराखड्यात काय होतं? पुणे जिल्ह्यातील 814 गावांचा समावेश, 18 अर्बन ग्रोथ सेंटरद्वारे नागरिक विकास केंद्र, 233 गावांचा विकास प्रस्तावित, 1638 चौरस किलोमीटर क्षेत्राचा समावेश, उर्वरित ग्रामीण भागासाठी 8 ग्रोथ सेंटरची योजना, एका ग्रोथ सेंटरमध्ये किमान 5 ते 24 गावांचा समावेश, L&T मार्फत वाहतूक आराखडेही तयार. मग आराखडा का रद्द केला? प्राधिकरणाने तयार केलेल्या आराखड्यात मोठ्या प्रमाणावर आरक्षणे आणि झोनिंगमध्ये अनेक त्रुटी होत्या. काही जागांवर अनियमित आरक्षणे दाखवण्यात आली होती. तसेच भ्रष्टाचारच्या तक्रारीही सरकारकडे पोहोचल्या होत्या. त्यावर नागरिकांनी न्यायालयात याचिका दाखल केल्या. ऑक्टोबर 2022 पासून उच्च न्यायालयाने आराखड्याच्या अंमलबजावणीवर स्थगिती दिल्याने ही सर्व प्रक्रिया ठप्प झाली. त्यातच मुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री यांच्यातील अंतर्गत वादामुळे प्रकरण अधिक गुंतागुंतीचे झाले असल्याचे बोलले जात आहे. तर पाहूया सरकारचा निर्णय. याचिकांचा न्यायालयीन निकाल लवकर लागण्याची शक्यता नसल्यामुळे सरकारने आराखडाच रद्द करण्याचा निर्णय घेतला. आता पुन्हा नव्याने आराखडा तयार करण्यात येणार आहे. हे करत असताना रस्ते, उदाहरणार्थ 18 मीटर रुंदीचे रस्ते, आरक्षणे आणि इतर नियोजना पुन्हा आखावे लागणार आहेत. न्यायालयात गेलेल्या मुद्द्यांचा पूर्ण विचार करून त्यात आवश्यक बदल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महत्त्वाचे टप्पे पाहूयात. 2017 विकास आराखड्याचा इरादा जाहीर, 2021 प्रारूप आराखडा प्रसिद्ध, 2021 डिसेंबर तज्ज्ञ समिती नियुक्त, 2022 मार्च, सुनावणी प्रक्रिया सुरू. 2022 पासून न्यायालयीन स्थगिती. 2024 मे, अंतिम मसुदा सरकारकडे सादर. 2025 आराखडा रद्द करण्याचा निर्णय. तर नक्की काय साधले? PMRDचा विकास आराखड्याचा इरादा जाहीर झाल्यापासून तो रद्द करण्याचा निर्णय घेईपर्यंतच्या 8 वर्षांमध्ये अनेक गोष्टी बदलल्या. प्रारूप आराखड्यात प्रस्तावित रस्ते, आरक्षणे याशिवाय नागरी विकास केंद्र, अर्बन ग्रोथ सेंटर निश्चित करण्यात आली होती. या विकास आराखड्यासाठी अत्यंत आधुनिक यंत्रणा राबवण्यात आली होती. राज्य सरकार आणि नगर विकास विभागाने त्यासाठीची प्रक्रिया योग्य पद्धतीने आणि वेळेत पूर्ण केली नसल्याने संपूर्ण आराखडाच रद्द करण्याची नामुष्की सरकारवर ओढवली आहे. पुणे आणि परिसराच्या भविष्याचा वेध घेऊन प्राधिकरणाकडून केल्या जाणारा हा आराखडा संपूर्ण रद्द झाल्याने नियोजनाची सुरुवात पुन्हा शून्यापासून करावी लागणार आहे. 8 वर्षे, कोट्यवधी रुपये, हजारो सूचना आणि शेवटी काय मिळालं? शून्य. पण एक प्रश्न उरतो, या सगळ्यात नागरिकांचा विकास कुठे आहे? तुम्हाला काय वाटतं, इतकी वर्ष आणि इतकी साधनं वाया गेल्यावर जबाबदारी कोणाची आहे? प्रशासनाची की राजकारणाची? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच महत्वाच्या आणि गुंतागुंतीच्या शहरी विषयांवर आणखी माहितीसाठी फॉलो करा आमच्या चॅनेलला ट्रेंडी गप्पा.